आज चार खेडे मारून जर येशू ख्रिस्त म्हणजे की आज देव होत असेल तर मी शब्दच नाही माझ्याकडे, मी सांगू शकत नाही की ते आमच्यासाठी म्हणजे अक्षरशः म्हणजे आमच्या जीवापेक्षा पलीकडे.
चाळीस दिवस यातना.
आत्ता जरी महाराज असेल ते म्हणले असे जीव द्या तरी आम्ही दिला असं, कारण की ते आम्हाला माहिती आहे.
त्यांच्यामुळे आज प्रॉब्लेम.
चरणाशी सार तुझ्या जीवन माझ, गाईन मी पंढरी राया तुझच नाम. देशाची मजवरी तुझी छत्र सावली, हो उभा जन्म तुझी पावली. माऊली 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 विठ्ठल माऊली.